maharashtra राज्यात प्रतिबंधित असलेल्या तंबाखूजन्य पदार्थांची चोरून विक्री करणाऱ्या इसमावर कारवाई करत 2,76,800 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. अहिल्यानगरमधील MIDC police station तसेच अन्न व औषध प्रशासन विभागानं ही कारवाई केली आहे. MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजेंद्र वराट आणि आनंद खैरे हे दोघे maharashtra राज्यात प्रतिबंधित असलेल्या तंबाखूजन्य पदार्थांपासून मावा तयार करून त्याची चोरून विक्री करतायत. मिळालेली माहिती अन्न व औषध प्रशासन अहिल्यानगर यांना संबंधित इसमांवर कारवाई करण्याकामी देण्यात आली आणि त्यांच्यासोबत निंबळक येथे जाऊन मे गजानन पान स्टॉल निंबळक येथे छापा टाकला असता राजेंद्र वराट, अमोल इंगोले हे मावा आणि सुगंधी तंबाखूची विनापरवाना विक्री करताना आढळून आले. त्यांना याबाबत विचारणा केली असता ते मालक आणि कामगार असल्याचं सांगितलं. तर त्यांना विश्वासात घेऊन पान स्टॉलमध्ये पंचासमक्ष झडती घेतली असता 12,300 रुपये किमतीचा मावा, विमल पान मसाला, सुगंधित तंबाखू मिळून आली. तर इतर मुद्देमाल साठा कोठे ठेवला याबाबत विश्वासात घेऊन अधिक विचारणा केली असता राजेंद्र वराट यांनी सांगितलंय की त्यांचे नातेवाईक आनंद खैरे यांच्या घरात इतर मुद्देमाल लपवून ठेवलाय. आनंद खैरे यांच्या घराची झडती घेतली असता तेथे आनंद खैरे आणि महेश घोलप हे दोघे तेथे आढळून आले. त्यांच्या ताब्यात सुगंधी तंबाखू आणि मावा पान मसाला आढळून आला. त्यामुळे आरोपी राजेंद्र वराट, आनंद खैरे, अमोल इंगोले, महेश घोलप यांच्या ताब्यातील maharashtra राज्यात प्रतिबंधित असलेला तयार मावा, सुगंधी तंबाखू तसेच मावा तयार करण्याची साधनं असा एकूण 2,76,800 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय आणि संबंधित आरोपींविरुद्ध MIDC police स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, नगर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी संपतराव भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली MIDCचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.